चला आता तेल तापलेलं आहे, आता आपण ह्या वड्या टाकूया. हे पण आता आपण ह्या साईडने असं लावूया. नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने अळूवडी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 10 ते 12 आळूचे पानं घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि या साईडच्या मी शिरा काढलेल्या आहे. त्याच्यानंतर मी अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 3 ते 4 मिरच्या मी हिरव्या घेतलेल्या आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे 1 इंच, 1 चमचा मी जिरे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. चला आता आपल्याला वडी बनवण्यासाठी वाटण करायचं आहे, तर मी खोबरं टाकते पहिलं. त्याच्यानंतर ह्या मिरच्या टाकते. मिरच्या तोडून टाकूया म्हणजे पटकन वाटून निघेल. त्याच्यानंतर लसूण, आलं, जिरे आणि हे कोथिंबीर. थोडंसं पाणी टाकून आपण बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, असं एकदम पेस्ट करून घेतलेले आहे. आता आपण आळूवडीचं बॅटर बनवूया. तर मी इथे हे बेसन पीठ टाकते. 1.5 वाटी घेतलेलं आहे बेसन पीठ. अर्धे वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
इथे मी मसाला घेतलेला आहे. 1 चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मी तीळ घेतलेला आहे सफेद आणि 1 चमचा मी हळद पावडर घेतलेला आहे. आता आपण मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर हा चिंच आणि गुळाचा मी हे केलेले पाणी केलेलं आहे ते टाकूया आणि घशाला खाज वगैरे काही येत नाही. त्याच्यानंतर आपण हे वाटण टाकूया. आता आपण मिक्स करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. थोडंसं पाणी टाकूया आपण, जास्त पातळ पण नाही करायचं. हे बघा, हे असं या पद्धतीनं मी कालवून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने कालवायचं आहे. इथे मी चाळण घेतलेले आहे. आता आपल्याला डायरेक्ट चाळणीतच बनवायचे आहे. तेल लावून घेऊया, म्हणजे चिटकणार नाही अळूवडी. पान ठेवलेलं आहे मी. आता आपल्याला याच्यामध्ये हे बॅटर लावायचं आहे. हे बघा, हे पानाला लावून झालेलं आहे बेसनचं पीठ. आता आपण दुसरं पान घेऊया. हे पण असं लावून द्यायचं. आता हे पान आपण असं करूया, विरुद्ध दिशेला असं लावून घ्यायचं.
हे पान आता आपण ह्या साईडने असं लावूया. याचप्रमाणे आपण असे सगळे पानं लावून घेऊया. हे बघा, मी चौकोन आकाराची अशी बनवून घेतलेली आहे. आपली बनवून झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती थोडेसे सफेद तीळ टाकूया. इथे मी टोप तापायला ठेवलेला आहे. एक तांब्या मी पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी गरम झालेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला ही चाळण ठेवायची आहे. अशी अशी चाळण ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे आहे अळूवडी. हे बघा, एकदम छान अळूवडी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खाली काढून घेऊया. थंड होऊन द्यायची थोडी. थंड होण्यासाठी आपण काढून घेऊया. हे बघा, कसे छान झालेले आहे चौकोन आकारामध्ये. आता आपण थंड होऊन देऊया, नंतर कट करून घेऊया. हे बघा, थंड झालेले आहे. आता आपण कट करून घेऊया. आता आपण आडवी कट करूया. हे बघा, कट करून झालेली आहे. हे अशा प्रकारे लेअर तयार झालेले आहे. हे बघा, कसे मस्त लेअर तयार झालेले आहे. हे बघा, गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. डीप फ्राय करून घ्यायचे आहे.
चला, आता तेल तापलेलं आहे. आता आपण ह्या वड्या टाकूया. छान लेअर सुटलेले आहे वड्यांना. एक साईडने फ्राय झालेला आहे. आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा, दोन्ही साईडने डीप फ्राय झालेलं आहे. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, किती छान झालेले आहे. आता आपण या सर्व सर्व वड्या तळून घेऊया. हे बघा, मस्त लेअर सुटलेलं आहे छान. हे बघा, आपल्या सर्व वड्या फ्राय झालेल्या आहे. आणि तुम्हाला रोल जर बनवता येत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवू शकता. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.